एप्रिल महिन्यामध्ये मी काश्मीर प्रवासाला गेले होते, तेव्हा माझा ट्रेनचा 40 तासाचा प्रवास होता. तेव्हा रात्रीच्या जेवणासाठी मी काही भाज्या बनवलेल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी दुपारी आणि रात्री जेवता येईल असे काही पदार्थ मी बनवले होते. तर हे सर्व पदार्थ मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, तर ते तुम्ही नक्की पहा.
लांब पल्ल्याचा ट्रेनचा प्रवास आणि या ट्रेनमध्ये खायचं तरी काय हा प्रश्न सगळ्यांना पडतो. तर मी सुद्धा 2 दिवसाचा ट्रेनचा प्रवास केलेला आहे आणि त्या प्रवासामध्ये मी काय काय स्वयंपाक घरातूनच बनवून घेऊन गेले आणि बाकीचे इतर जे स्नॅक्स आहेत तेही काय काय घेऊन गेले हे सर्व या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. ह्याच्या आधी पण मी लांब पल्ल्याचा ट्रेनचा प्रवास केलेला आहे आणि मग ट्रेनमधलं जेवण घ्यायचं आणि त्याची चव अजिबात चांगली नसते, क्वालिटीसुद्धा चांगली नसते, दिसायला चांगलं दिसतं पण खाताना जेवणच जात नाही असं होतं आणि मग जेवणाची खूपच गैरसोय होऊन जाते. तर ह्यावेळेस मी घरातूनच स्वयंपाक बनवून घेऊन गेलेले आहे. तर येथे मी पहिल्यांदा बनवणार आहे मोकळा झुणका. ह्याची रेसिपी मी माझ्या चॅनेलवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, ती तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर येथे मी साधारणतः पावशेर बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि भजीचं पीठ जसं आपण भिजवतो त्या पद्धतीनं भिजवायचं आहे. याच्यामध्ये घरगुती तिखट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घातलेली आहे आणि हे बॅटर व्यवस्थित भज्याचं पीठ जसं आपण भिजवतो त्या पद्धतीनं भिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा वगैरे वापरणार नाहीये, भरपूर लसूण मी घालणार आहे. तर साधारणतः 2 गड्डे लसूण मी ठेचून घेतलेले आहेत. तर ह्या रेसिपीमध्ये आपल्याला तेल भरपूर घालायचं आहे, कारण हा पदार्थ आपण दुसऱ्या दिवशीही खाता येईल अशा पद्धतीनं बनवतोय. त्यामुळं येथे मी साधारणतः जे आपलं बेसन पीठ भिजून जेवढी क्वांटिटी होते त्याच्या अर्धपट आपण तेल घालायचं आहे. येथे तेल जेव्हा तुम्ही भरपूर घालाल तेव्हा ही रेसिपी चवीला खूप छान होते आणि आपला झुणकासुद्धा मोकळा मोकळा होतो आणि खराबसुद्धा होत नाही. तर तेलामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि लसणाची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आपण जे बेसन भिजवून ठेवलं होतं ते याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता कढईला चिटकू नये म्हणून एकसारखं आपल्याला असं हे फिरवत राहायचं आहे. ह्यातील तेलसुद्धा या पिठामध्ये ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला हे असं फिरवत राहायचं आहे. माझा ट्रेनचा प्रवास साधारणतः 2 दिवसाचा होता. म्हणजे पुण्यातून संध्याकाळी 5:20ला आमची ट्रेन सुटणार होती, ते तिसऱ्या दिवशी आमची ट्रेन 9:45ला सकाळी आमच्या डेस्टिनेशनला पोहोचणार होती. तर हा व्हिडिओ जुना आहे, म्हणजे एप्रिल महिन्यातला आहे. एप्रिल महिन्यामध्ये आम्ही काश्मीरला गेलो होतो आणि आम्ही झेलम एक्सप्रेस ह्या ट्रेनने आम्ही प्रवास केलेला आहे. तर अगदी पहलगाम हल्ल्याच्या 2 दिवसापूर्वीच आम्ही काश्मीरमध्ये होतो, पहलगाममध्ये होतो. आमचं लास्ट ठिकाण पाहण्याचं ते पहलगामच होतं आणि आम्ही सुदैवाने सुखरूप तिथून बाहेर निघालेलो. झुणक्यामध्ये आता सगळं तेल ॲब्सॉर्ब झालेलं आहे. आता या प्रवासामध्ये आमचा खूप मोठा ग्रुप होता, जवळजवळ 17-18 जण आमच्यासोबत होते ग्रुपमध्ये.
त्यामुळं मी जास्त स्वयंपाक सगळा बनवून घेतलेला आहे, कारण एकमेकांना शेअर करता येईल म्हणून. आम्ही शुक्रवारी 5:20ला पुण्यातून ट्रेनमध्ये बसलो होतो आणि रविवारी आम्ही जम्मूला 9:45ला सकाळी तेथे पोचलो. तर आता आपला झुणका झालेला आहे, त्याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि थंड होण्यासाठी झुणका ठेवून दिलेला आहे. आता आपण बनवून घेऊयात हिरवा मिरचीचा खरडा. कोणी याला खरडा म्हणतं तर कोणी याला ठेचा म्हणतात. तर साधारणतः अर्धा पावशेर अशा ह्या मिरच्या आहेत आणि तेलामध्ये छान आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा भाजल्या की आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण थोडंसं परतून झालं की जिरे घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला असं व्यवस्थित हे मिरच्या आणि लसूण वगैरे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता भाजून झालेलं आहे व्यवस्थित, हे थंड होण्यासाठी ठेवूयात आणि आपला तिसरा पदार्थ बनवायला घेऊयात, ते म्हणजे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाणे मी आधीच भाजून ठेवलेले होते, साधारणतः पावशेर हे शेंगदाणे आहेत. आता मिक्सर भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घातले आणि हे बघा लसूण मी भरपूर घातलेला आहे. लसूण जेवढं तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीमध्ये घालाल तेवढी शेंगदाण्याची चटणी आपली चवीला छान होणार आहे. 2 गड्डे हे लसूण आहेत आणि लसूण पाकळ्या आहेत. त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, मसाला तिखट घालायचं नाही, तर घरगुतीच लाल तिखट आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि जिरे घातलेले आहेत आणि शेवटी हे तेल घालते आहे. तेल घातल्यामुळे आपली शेंगदाण्याची चटणी अगदी आपण विकत घेतो मार्केटमधून किंवा उखळामध्ये आपण जसं कुटतो ना तसं ह्याचं टेक्स्चर होतं आणि चवसुद्धा छान लागते. तर बघा शेंगदाण्याची चटणी आपली बनवून तयार आहे. जाडं भरडं आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट करायचं आहे, म्हणजे चटणी करायची आहे. खूप एकदम असं चिकटल असं बनवायचं नाही आहे. तर असे हे प्लॅस्टिकचे आपल्याकडे जे डबे असतात त्याच्यामध्ये आपण आता हे स्टोअर करणार आहोत, म्हणजे आपल्याला प्रवासात न्यायला सोपं होईल. तर खूप गडबडीमध्ये मी ही सगळी रेसिपी शूट करत आहे, जायची पण गडबड होती, तर थोडंसं इकडं तिकडं पसारा तुम्हाला दिसत असेल किचन कट्ट्यावरती. आता आपला खरडा म्हणजे हिरव्या मिरचीसुद्धा ह्या थंड झालेल्या आहेत, त्याचीसुद्धा आपण मिक्सरला खरडा बनवून घेऊयात. तर आपला खरडासुद्धा बनवून तयार आहे, तो सुद्धा मी आता ह्या डब्यामध्ये पॅक करणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची नाही आहे. कोथिंबीर जर आपण घातली तर आपला खरडा लगेच खराब होऊ शकतो, कारण आपण हे फ्रीजमध्ये वगैरे ठेवणार नाहीये, प्रवासात आपण घेऊन जाणार आहोत. आता चौथी रेसिपी असणार आहे आपली मेथीची भाजी. आता मेथी सुद्धा मी काल निवडून स्वच्छ धुवून ठेवली होती आणि यातलं पाणी सुद्धा आता नितळलेलं आहे. मेथीचं पाणी जर नितळलं तर आपली भाजी छान चवीला होते. पाणी जर असेल तर जास्त म्हणजे असं पाणी सुटतं भाजीला, सुकी होत नाही. तर आता पाणी सुद्धा नितळलेलं आहे आणि आपली भाजी छान होईल आता सुकी. याच्यामध्ये सुद्धा मी हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे घातलेले आहेत आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे, हळदपूड घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे आपलं सगळं हे जे वाटण आहे ते व्यवस्थित होईल. आणि इकडे मी मूगडाळ भिजवत ठेवली होतीच एक अर्धा पाऊण तास आधीच, त्यामुळे आपली मूगडाळ सुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. त्यातलं पाणी सांडून द्यायचं आहे आणि ते आपण भाजीसाठी आता मूगडाळ वापरणार आहोत. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत आणि हिरवी मिरची, लसूण याची मिक्सरला जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट सुद्धा आपण तेलात व्यवस्थित परतून घेणार आहोत. म्हणजे मिरचीचा थोडा तिखटपणा कमी होईल आणि कच्चेपणा सुद्धा जाईल लसणाचा वगैरे. तर थोडीशी हळदपूड घातलेली आहे आणि ही आता आपण मेथीची भाजी जी निवडलेली भाजी आहे त्याच्यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित आपण परतून घेऊयात. पालेभाज्यांचं एक वैशिष्ट्य असं असतं की ते पालेभाज्या घातल्या तर कढईमध्ये मावत नाहीत आणि भाज्या शिजून तयार झाल्या की मग एकदम कमी भाज्या होतात.
तर आपली बघा किती भाजी कढई भरून फुगलेली होती. आता आपली भाजी आता एवढीशीच होणार आहे. तर व्यवस्थित मेथीची पानं परतली की आता त्याच्यामध्ये मी घातलेली आहे मूग डाळ. मूग डाळ घालून पुन्हा आपण व्यवस्थित परतूयात आणि सगळ्यात शेवटी मी मीठ घातलेलं आहे. मीठ पहिल्यांदा घातलं नाही कारण जरा पाणी सुटलं असतं त्याच्यामध्ये, म्हणून सगळ्यात शेवटी मी मीठ घातलेलं आहे. आणि आपली भाजी झालेली आहे, त्याच्यावरती ताट झाकून ठेवूयात, म्हणजे थोडं जरी वाफेवर शिजेल आणि काय पाणी असेल तर ते आटून जाईल. तर बघा अगदी मोकळी सुकी अशी आपली ही मेथीची भाजी झालेली आहे. आता प्रवासात स्वयंपाक करून घेणार असेल तर ह्याची तयारी थोडीफार आपल्याला आधीच करून ठेवावी लागते, जसं की पालेभाज्या निवडून ठेवाव्या लागतात, लसूण सोलून घ्यावं लागतं. आता आपला झुणका थंड झालेला आहे, तो आपण आता हाताने मोकळा करून घेऊयात, म्हणजे गाठी जे झालेल्या असतात झुणक्यामध्ये ते फोडून आपण मोकळे करून घेऊयात. आमच्या सगळ्यांचं असं मत झालं होतं की एखादी भाजी जरी खराब झाली तरी चालेल, पण चपात्या शिळ्या उरल्या तरी ते आपण खाऊ शकतो चटणीसोबत, खरड्यासोबत. त्यामुळे आम्ही चपात्यासुद्धा जास्त केलेल्या आहेत, कारण ट्रेनमधलं जेवण अजिबात जाणार नाही, शिळ्या चपाती खाल्ली तरी चालेल. आता ही रेसिपी आहे हे पनीरची. पनीर काय प्रवासामध्ये जास्त वेळ टिकत नाही, तर आम्ही हे संध्याकाळच्या म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी हे मी बनवलेलं होतं. तर कच्चाच कांदा, लसूण आणि टोमॅटो, कोथिंबीर आणि सुकं खोबरं याची मी पेस्ट बनवून घेतली. आणि आता पनीर आहे, हे साधारणतः पावशेर पनीर आहे, ते सुद्धा कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी आलं सुद्धा घातलेलं आहे. तर पनीर भाजीची रेसिपी सुद्धा माझ्या चॅनेलवरती मी अपलोड केलेली आहे, तेही तुम्ही पाहू शकता. नॉनस्टिक पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि ह्या तुपामध्ये मी सिमला मिर्च, कांदा, पनीर हे भाजून घेणार आहे व्यवस्थित तेलामध्ये म्हणजे तुपामध्ये परतून घेणार आहे. तर मोठे मोठे मी काप केलेले आहेत सिमला मिरची आणि कांद्याचे सुद्धा. आणि पनीर, कांदा, सिमला मिर्च हे व्यवस्थित आता आपण हे तुपामध्ये परतून घेऊयात. टेस्ट खूप छान येईल, त्याचा स्मेल, फ्लेवरसुद्धा खूप छान येईल. तर याच्यामध्ये मी पनीर मसाला घातलेला आहे आणि आपण व्यवस्थित परतून घेऊयात. लाल तिखट घातलेला आहे, मसाला तिखट घातलेला नाही आहे. तर व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण हे साईडला काढून ठेवूयात. आणि ह्याच पॅनमध्ये आपण जो कच्चा मसाला म्हणजे वाटण जे आपण मिक्सरला ग्राइंड केलं होतं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे, ते आता आपण हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात, कारण कच्चंच घातल्यामुळे आता आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला टेस्ट पण खूप छान येईल आणि रंग जो असतो भाजीला येतो लालसर कट म्हणतो आपण, तो सुद्धा चांगला येतो. तर याच्यामध्ये जिरेपूड, धनेपूड, हळदपूड, थोडासा पनीर मसाला वगैरे घातलेला आहे आणि व्यवस्थित पॅनमध्ये तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घेतलेला आहे. शेवटी याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता घरातल्या दुधाची जी साय होती ती सुद्धा मी याच्यामध्ये घातलेली आहे, म्हणजे आपली पनीर भाजी खूप छान होईल. तर पनीर भाजी ही माझ्या मुलीला आवडते म्हणून ती म्हटली की तू बनव ही पनीर भाजी, नाहीतर शक्यतो पनीर भाजी काय बनवणार नव्हते मी, कारण प्रवासात काय पनीर भाजी वगैरे टिकत नाही, पण असू दे रात्री जेवणासाठी म्हणून मी आता बनवून घेतलेली आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपली भाजी लवकर शिजेल. झाकण लावून आपण हे शिजवून घेऊयात. तर छान असा भाजीला आपला रंग आलेला आहे लालसर आणि कट सुद्धा आलेला आहे. आता सर्व भाज्या थंड झाल्यानंतर माझ्याकडे जे प्लास्टिकचे डबे आहेत त्या डब्यामध्ये मी भरून घेणार आहे, कारण आपण स्टील डबे तर किती घेऊन जाणार प्रवासामध्ये आणि आपल्याला ते यूज अँड थ्रो असतात, म्हणजे येताना आपली थोडी बॅग हलकी होईल, ते आपण डबे वापरून फेकून दिले तरी चालतील. तर अशा पद्धतीने मी सगळे पॅक केलेले आहेत. तर कच्चे कांदे, टोमॅटो घेतलेले आहेत. हे जी चकली आहे ती मी बनवली नाही, मार्केटमधूनच घेतलेली आहे. आणि हा पलीकडे आहे प्लास्टिकमध्ये भडंग घेतलेला आहे, तो मी घरीच बनवलेला आहे. आणि अशा पद्धतीनं प्रत्येक डब्याला मी प्लास्टिक पिशवी पॅक केलेले आहे, म्हणजे आपलं झाकण वगैरे लूज होऊन भाज्या सांडू नयेत म्हणून. चपाती जे आहेत ते फॉईल पेपरमध्ये मी पॅक केलेले आहेत आणि कच्चे कांदे, टोमॅटो हे भडंगमध्ये घालून आपल्याला स्नॅक्स म्हणून भेळही बनवता येईल.
अशी ही भेळ आम्ही सकाळी नाश्ता म्हणून खायचो, तसेच संध्याकाळीसुद्धा थोडंसं काहीतरी खावं असं वाटलं तर अशी ही भेळ खायचो. कोणी लाडू आणले होते, कोणी काही बनवून आणलं होतं असं स्नॅक्स म्हणून, ते आम्ही खायचो. पनीर भाजी, मेथीची भाजी आम्ही ही रात्रीच्या जेवणावेळेस खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी दुपारी मोकळा झुणका, खरडा, शेंगा चटणी वगैरे खाल्ली. त्यानंतर रात्रीसुद्धा आम्ही शेंगा चटणी, खरडा, काही जणांनी लसूण चटणी आणली होते, लोणचं होतं, हे सगळं आम्ही रात्रीच्या वेळेस जेवलो. अशा पद्धतीने यूज आणि थ्रोच्या ज्या प्लेट्स आहेत ते सुद्धा आम्ही घेऊन गेलो होतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.